माऊलीच्या वाटेवर साक्षात देखावा जो आहे तो साक्षात जिवंत जो आहे तो आपल्याला विठ्ठल पाहायला मिळत आहेत आणि अ, पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं या ठिकाणी दर्शन वारकरी घेत आहेत आणि त्यांच्यासोबत अ, आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. द- अ, दादा, काय प्रॉपर नाव वगैरे, गाव वगैरे तुमचं?
काय नाही त्याचं.
किती वर्षापासून या वारीमध्ये वगैरे सहभागी आहे?
पंधरा पंधरा वर्ष
कंटिन्यू मध्ये आषाढी वारी वगैरे करतात?
Continue continue continue.
काय नेमकं ज्यावेळेस तुम्ही नाचता गाजता गाता त्यावेळेस काय नेमकं फील होतं?
कारण आनंद फील होतो म्हणून आनंदासाठी मी रूप धारण करून नाचतो, पंढरपुरापर्यंत जातो. भक्ताला आनंद भेटतो याच्यामध्ये, या रूपामध्ये, म्हणून हे रूप धारण करून मी आनंद घेतो आणि भक्ताला पण आनंद देतो.
हा जो अ, सासवडचा घाट जो आहे, दिवे घाट, तो या ठिकाणी पूर्ण तुम्ही च- पायी चढता?
पायी नाचत चढता.
नाचत. बर, बाकी काही थकवा वगैरे जाणवतो?
थकवा वगैरे काय नाही, दिवसभर नाचलं तरी थकवा जाणवत नाही.
आता विठ्ठलाच्या दर्शनासाठी पण जायचंय?
हो, पंढरपूरला.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स या माऊलीच्या अ, वाटेवरती, वारीच्या वाटेवरती मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, दिवेघाट.